सर्वांना जय भीम, जय मूलनिवासी. एम एन टी न्यूज नेटवर्कच्या वतीने आयोजित या कार्यक्रमामध्ये मी सर्व प्रेक्षक वर्गांचं इथे स्वागत करतो आणि आजच्या या एम एन टी न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून आपण एक नवीन विषय चर्चेला घेतलेला आहे. तो विषय आहे मानवाधिकार दिनी भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना म्हणजे षडयंत्रकारी कृत्य. या विषयाला या विषयावर चर्चा करण्यासाठी आम्ही आज आपल्या एम एन टी न्यूज नेटवर्कच्या या चॅनलमध्ये माननीय ॲडव्होकेट पूनम वाघमारे उमरे मॅडम यांना इथे आमंत्रित केलेले आहे. त्या भारतीय संविधान प्रबोधक चंद्रपूरवरून आहेत आणि त्याचबरोबर त्या एक सामाजिक कार्यकर्ता आहेत आणि त्यांना विधीचं सुद्धा ज्ञान असल्यामुळे आपण या विषयावर त्यांच्याकडनं माहिती प्राप्त करून घे घेणार आहोत. तरी या चर्चा चर्चा सत्रामध्ये मी ॲडव्होकेट उमरे मॅडमचे इथं स्वागत करतो. जय भीम, जय मूलनिवासी.
जय भीम सर, जय मूलनिवासी.
मॅडम, आपला जो आजचा हा जो विषय आहे मानवाधिकार दिनी भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना म्हणजे षडयंत्रकारी कृत्य, या विषयाला आपण सुरुवात करत असताना मला आपणाकडून हे जाणून घ्यायचं आहे आणि आमच्या जो प्रेक्षक वर्ग आहे यांना आपण सविस्तरपणे सांगावं की मानवाधिकार आणि भारतीय संविधान याच्यामध्ये मानवाचे कोणकोणते अधिकार अ कोणकोणत्या अधिकाराचे मूल्य इथं सांगितले आहे. मानवाधिकार दिवस आणि भारतीय संविधानाचं प्रारूप जवळपास सारखं आहे, यावर आपण सविस्तरपणे पहिले सांगावं.
खूप सुंदर प्रश्न आहे सर, की मानव अधिकार आणि भारतीय संविधानाचं प्रारूप यांच्यामध्ये साम्य काय आहे. तर भारतीय संविधान हा मूलतः मानवाच्या अधिकार पूर्ण करण्याच्या दृष्टीनेच महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो आणि भारताची शासन प्रशासन व्यवस्था हे सुद्धा भारतातील जे नागरिक आहेत त्यांचे जे फंडामेंटल राईट्स आहे किंवा त्यांचे मानवी मूलभूत अधिकार आहे किंवा मानवाला अ सुंदर पद्धतीने प्रतिष्ठित नागरिक म्हणून कसं जीवन जगता यावं याची अतिशय सुंदर मांडणी अशी भारतीय संविधानामध्ये आहे. मग त्याचा पहिला अधिकार म्हणजे भारताचं नागरिकत्व जे भारतीय संविधानाने भारताच्या प्रत्येक नागरिकाला दिलेलं आहे ते पहिलं मूलभूत मानवाधिकार आहे की या देशाचे प्रत्येक भारतीय नागरिक हे नागरिक आहे, जे भारतीय संविधानाच्या पाच ते अकरा या अनुच्छेद अंतर्गत भारतीय संविधानामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की भारताचे नागरिकत्व कोणाला मिळू शकते आणि या भारताच्या नागरिकत्वामुळे त्याच्यानंतर जे जे भाग तिसरा सुरू होतो, जे मूलभूत अधिकाराशी संबंधित आहे, त्या मूलभूत अधिकारांमध्ये मानवाला माणूस म्हणून इथे भारत भारतभूमीमध्ये जगता येण्याकरिता मानवाधिकार देण्यात आलेले. तर ते भारतीय राज्यघटनेच्या आर्टिकल ट्वेल्व पासून तर article thirty two thirty four पर्यंत ते मानवाधिकार देण्यात आलेले. त्याच्यामध्ये जर आपण कोणते मूलभूत अधिकार बघितलं तर भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेमध्ये सूचित करण्यात आलेले प्रत्येक भारतीय नागरिकाला समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुता, त्याचप्रमाणे धर्मनिरपेक्षतेने जगण्याचा अधिकार, राजकीय सुरक्षितता, सामाजिक सुरक्षितता हे भारतीय प्रस्तावनेच्या दृष्टीने मानव अधिकार आणि मूलभूत अधिकार भारतीय राज्यघटनेने आपल्या सर्व भारतीय लोकांना बहाल करण्यात आलेले. त्याचप्रमाणे मानवाधिकाराच्या दृष्टिकोनातून आपण जर बघितलं तर प्राचीन काळामध्ये बघितलं तर मानवाचे अधिकार म्हणजे अन्न, वस्त्र आणि निवारा, बस यालाच मानवाचे मूलभूत अधिकार मानण्यात आलेलं होतं. परंतु जसं जसं समाज बदलत गेला, समाजातील लोकांच्या घडामोडी, जीवनमान, राहणीमान बदलत गेलं, माणसांच्या मूलभूत गरजांमध्ये सुद्धा परिवर्तन होत गेलं, मानवांच्या मानवाधिकारामध्ये परिवर्तन होत गेलं. त्यामुळे भारतीय राज्यघटनेतील अनुच्छेद बारा पासून तर अनुच्छेद थर्टी फोर पर्यंत, चौतीस पर्यंत जे महत्वाचे मानवाधिकार आहे, ज्याला आपण मूलभूत अधिकार म्हणतो, मग त्याच्यामध्ये समतेचा अधिकार, कायद्यापुढे सर्व लोक समान आहेत, समान न्याय मिळवून घेण्याचा अधिकार, त्याचप्रमाणे त्याच्यानंतर धर स्वातंत्र्याचा अधिकार, प्रत्येक व्यक्तीला जीवन जगण्याचा अधिकार, स्वतंत्र पद्धतीने आपलं मत मांडण्याचा अधिकार, व्यक्तीला कुठेही निवास करण्याचा अधिकार, भारतामध्ये कुठेही संचार करण्याचा अधिकार असो, त्याचप्रमाणे व्यवसाय करण्याचा अधिकार, आपलं मत मांडण्याचा अधिकार, भाषण स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, संघटन स्थापन करण्याचा मानव अधिकार हे सुद्धा मानवाधिकारमध्ये मूलभूत अधिकारांतर्गत देण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे रोजगाराचा जो अतिशय मानवाच्या दृष्टीने महत्वाचा प्रश्न म्हणजे रोजगाराचा प्रश्न, तर तो पण आर्टिकल सिक्स्टीन अंतर्गत रोजगाराच्या दृष्टीने देण्यात आलेला आहे की प्रत्येक व्यक्तीला समान तत्वावर रोजगाराच्या दृष्टीने सरकारी क्षेत्रामध्ये भाग घेण्याचा, सरकारी कार्यालयामध्ये काम करण्याचा, सार्वजनिक ठिकाणामध्ये कार्यक्षेत्रामध्ये काम करण्याचा अधिकार सुद्धा भारतीय संविधानाने मानवाधिकार म्हणून देण्यात आलेले. त्याचप्रमाणे शिक्षणाचा अधिकार आहे, म्हणजे article twenty one clause A बघितलं तर भारतीय समाजातील अवघ्या सहा वर्ष वयातील मुलांपासून चौदा वर्ष वयोगटातील मुला मुलींपर्यंत मोफत शिक्षणाची व्यवस्था या भारतीय संविधानाने मूलभूत दृष्टीने करून ठेवण्यात आलेली आहे. आणि ते याच्यासाठी की जरी अन्न, वस्त्र आणि निवारा हे जरी माणसाच्या गरजा असल्या तरी शिक्षणाशिवाय मनुष्याची बुद्धी काम करत नाही आणि मनुष्याच्या बुद्धीच्या विकासाच्या दृष्टीने, ज्ञानाच्या विकासाच्या दृष्टीने, मानसशास्त्रीय विकासाच्या दृष्टीने शिक्षण महत्वाची भूमिका काम करते. त्याच्यामुळे शिक्षणाचा सुद्धा अधिकार भारतीय संविधानामध्ये देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे आपण बघितलं तर आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ नये किंवा आरोग्याच्या दृष्टीने सोयी सुविधा पुरवल्या जाव्या म्हणून आरोग्यात्मक सोयी सुविधांचा अधिकार सुद्धा भारतीय राज्यघटनेने देण्यात आलेला आहे. तर असे महत्वपूर्ण मानव अधिकार भारतीय राज्यघटनेत देण्यात आलेले आहे. जीवित संरक्षण म्हणजे एक व्यक्ती जन्माला आल्यापासून तर मृत्यूपर्यंत त्याच्या जीविताचं संरक्षण, त्याला प्रतिष्ठेने जीवन जगता येण्याकरिता, त्याचं राहणीमान उंचावण्याकरिता आणि त्याच्या सर्व नीड्स जे आहे, जे भारतीय संविधानाने मानवाधिकारांतर्गत देण्यात आलेले आहे, त्या फुलफिल होण्याकरिता भारतीय संविधानाअंतर्गत मानव अधिकार देण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे आपण सर्वांगीण दृष्टीने मानवाधिकाराचं बघितलं भारतीय संविधानाने दिले त्या दिलेल्या तर सामाजिक, आर्थिक, रोजगारात्मक, शिक्षणात्मक जीवनमान उंचावण्याचा, स्वतंत्रपणे संचार करण्याचा आणि आज भारतीय समाजातले मनुष्य जे काही स्वतंत्र पद्धतीने जीवन जगत आहे हे सर्व अधिकार भारतीय संविधानाने दिले. आता लोकांना प्रश्न पडेल की भारतीय संविधानाने कसे दिले, आधी नव्हते का? तर नाही. भारतामध्ये जी विषमता होती त्या विषमतेच्या तत्वावर अनेक मानवांना कुठे जाण्याचा, राहण्याचा, एखाद्या समूहामध्ये बाळगण्याचा, सार्वजनिक ठिकाणी एकत्र जमण्याचा, धर्मनिरपेक्षतेने सर्वांनी समान तत्वावर जीवन जगण्याचा अधिकार या भारतातल्या प्राचीन संस्कृतीने नाकारला होता. त्याच्यामुळे भारतीय समुदायातील प्रत्येक नागरिकाला जर आज स्वतंत्रपणे समतेने वागण्याचा अधिकार मिळाला आहे तर तो केवळ आणि केवळ भारतीय संविधानामुळे मिळालेला आहे. तर भारतीय भारतीय राज्यघटनेनुसार आज जे काही मनुष्य जीवन जगत आहे ते सगळं भारतीय राज्यघटनेमुळे आहे. म्हणून संपूर्ण भारतातील मानव अधिकार भारतीय संविधानाने दिलेला आहे, हेच इथे आपल्याला दिसून पडतं.
अच्छा, धन्यवाद मॅडम. तर आपणा आपण जी माहिती दिली त्यावरून असं वाटते की भारतीय जे संविधान आहे, या भारतीय संविधान हा येथील जे बहुजन वर्ग आहे किंवा मूळ निवासी बहुजन वर्ग आहे याचा तो जीवन जगण्याचा एक प्रकारे जाहीरनामा आहे आणि या जाहीरनामा असताना ज्या संविधानाच्या मार्फत या बहुजनांना सर्व हक्क अधिकार मिळणार आहेत. तरी पण या बहुजनांच्या या देशामध्ये आपणास असं दिसून येते की दोन हजार अठरा मध्ये जंतर मंतरला सुद्धा या संविधानाच्या प्रती जाळण्यात आल्या आणि त्याचबरोबर आता ज्वलंत घटना दहा डिसेंबरला घडलेली आहे, जेव्हा मानव अधिकार दिवस जागतिक लेवलवर मनवल्या जात होत्या. तर हे काय आधी नियोजित करून असे षडयंत्र हे लोक करतात असं आपणास वाटते का? यावर सविस्तर सांगावं.
अगदी बरोबर आहे सर, की अगदी नियोजित पद्धतीने त्या तारखेला घडवून आणलेले हे कारस्थान. मग ते जंतर मंतरवर घडलेली घटना असो की आपण जरी छब्बीस ग्याराचा प्रकरण पाहिला, जे मुंबईमध्ये घटना घडलेली आहे, ताज हॉटेलची असो, बिलकुल संविधानाच्या दिवसालाच ती घटना घडलेली. छब्बीस ग्यारा जे म्हणतात, तर सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिवस आहे आणि संविधानाच्या अनुषंगाने महत्वपूर्ण दिवस आहे आणि तो सुवर्ण दिवस म्हणून सगळीकडे भारतात मनवला जातो. पण बरोबर त्याच दिवसाला छब्बीस ग्यारालाच ताज हॉटेलमध्ये अशी घटना घडते आणि बरोबर त्याच दिवसाला काळा दिवस म्हणून घोषित केला जातो. त्याच्यानंतर बरोबर दहा डिसेंबर जो मानवाधिकार रक्षणाचा दिवस आहे, लोकांना मानवाधिकार मिळाले, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरती प्रत्येक मनुष्याच्या, मग ती स्त्री असो की पुरुष असो, अशा प्रत्येक व्यक्तीला मानव अधिकार मिळाले. त्या आंतरराष्ट्रीय स्तरावरील दिवसालाच भारतामध्ये बरोबर दहा डिसेंबरला अ, संविधानाच्या प्रतिकृतीची होत असलेली विटंबना हे आपल्याला इथूनच दिसून येते की बिलकुल संविधानाच्याच दिवसाला अशा घटना कशा घडतात. तर मग आपल्याला या बा, बा मागची पार्श्वभूमी घेतली तर ही पूर्णपणे षडयंत्रकारी घटना आहे असं दिसून. दुसरी गोष्ट त्यांनी म्हटलेलं आहे, न्यूजपेपरमध्ये वाचण्यात आलं की संविधानाची प्रतिकृती तोडणारा व्यक्ती हा मतिमंद होता किंवा तो अल्पबुद्धीचा होता. तर त्या अल्पबुद्धीच्या व्यक्तीला बरोबर दहा डिसेंबर दोन हजार चोवीसच तारीख कशी सुचली किंवा हा मानवाधिकाराचाच दिवस आहे हा त्याला कसा कळला आणि भारतीय संविधानातच मानवाधिकार आहे हेही त्याला कसं कळलं की बरोबर भारतीय संविधानाची प्रतिकृतीच तो तोडफोड करतो. इतरत्र रेल्वे स्टेशनच्या समोर बाबासाहेबांचा पुतळा, त्याच्या बाजूला संविधानाची प्रतिकृती आणि त्याच्या नियर अबाउट अनेक गोष्टी असताना त्याने त्या अनेक गोष्टीला हात लावण्याऐवजी बरोबर संविधानाच्या प्रतिकृतीचीच तोडफोड करतो. यावरून तो कसा काय मतिमंद असू शकतो? आणि रेल्वे स्टेशन म्हटल्यानंतर तिथे अनेक गोष्टी लावलेल्या असतात, डस्टबिन लावलेले असतात, त्याला ते तोडावंसं नाही वाटलं आणि बरोबर भारतीय संविधानाची प्रतिकृती तो व्यक्ती जाऊन तोडतो. म्हणजे आणि इथे आपल्याला दाखवण्यात आलंय की तो एक व्यक्तीने ते काम केलेलं आहे. असं होऊ शकत नाही, कारण की सायंकाळी पाच वाजताची दहा डिसेंबर दोन हजार चोवीस ची ही घटना आणि ते पण अगदी रेल्वे स्टेशनच्या समोर, म्हणजे तो रहदारीचं क्षेत्र. रहदारीचं क्षेत्र असताना तिथे कोणीच लोक असणार नाही असंही होऊ शकत नाही. म्हणजे हे षडयंत्र करून त्याच्यासोबत अनेक सोबती असेल आणि ती प्रतिकृती तोडफोड झाल्यानंतर बाकीचे प्रसार झाले आणि पोलिसांनी बरोबर त्या व्यक्तीला पकडलं. आणि मतिमंद म्हटल्यानंतर समुदायामध्ये हा विचार जातो की तो पागल आहे, त्याला समजत नाही आणि पागलपणामुळे ती कृती करण्यात आली. तर ही समाजाची दिशाभूल करण्याचा एक सर्वस्वी प्रयत्न आहे शासन प्रशासनाद्वारे. कारण एक मतिमंद व्यक्तीने दुसरं काही तोडलं असतं तर ठीक आहे, पण मानवाधिकाराच्या दिवशी बरोबर संविधानाची प्रतिकृती तोडल्या जाते, म्हणजे हे मतिमंद व्यक्तीचं काम नाही, तर टोळीने मिळून ते काम केलं आणि पसार झाल्यानंतर त्या मतिमंद व्यक्तीच्या नावावरती शिक्कामोर्तब शासन आणि प्रशासनामार्फत करण्यात आलेलं आहे, हे आपल्याला दिसून येत.
अच्छा मॅडम, <clears throat> तर मग आता मॅडम हे सगळं असा प्रकार घडत आहे, तर मग हे बी एस फोरच्या अंतर्गत भारतीय सन्मान सुरक्षा संवर्धन करण्याचा जो कार्यक्रम आपण राबवला आहे आणि भारत सरकार जे आहे किंवा भारत सरकार म्हणा किंवा त्याचबरोबर महाराष्ट्र सरकार जरी आपण बघितलं तर हे भारतीय संविधानाचा ना ते सन्मान करताना दिसत, ना सुरक्षा करताना दिसत, ना संवर्धन त्याचं करत आहेत. तर याबाबत सरकारची काय भूमिका आहे? काय ते संविधानाप्रती प्रामाणिक आहेत की अप्रामाणिक आहेत असं आपणास वाटते मॅडम?
अ, अतिशय छान प्रश्न आहे सर, की जे महाराष्ट्र शासन किंवा जे भारतीय शासन संविधानाच्या अनुषंगाने कार्य करण्याकरिता शपथविधी घेऊन पदावर आसनस्थ होतात, खासदार बनतात, आमदार बनतात, मंत्री बनतात, प्रधानमंत्री बनतात, मुख्यमंत्री बनतात, पण तरी सुद्धा या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये संविधानाच्या अवमानतेच्या घटना घडतात तर त्या अवमानतेच्या घटनेला प्रतिबंध होणारं कार्य करताना महाराष्ट्र शासन दिसून येत नाही. कारण ही पहिली घटना नाही आहे जी संविधानाच्या दिशेने घडलेली आहे. अशा जंतर मंतरच्या ठिकाणावर घडलेला प्रश्न असो की संविधानाची प्रतिकृती, संविधानाला चक्क जाळून टाकण्याच्या कृती असो किंवा संविधानाच्या प्रस्तावनेचा अवमान असो किंवा आता संविधानाच्या प्रतिकृतीचा अवमान असो, या घटना वारंवार घडतात. याचा अर्थ महाराष्ट्र शासन किंवा भारतीय शासनाद्वारे या घटना घडू नये म्हणून प्रतिबंधात्मक उपाय केलेले दिसून येत नाही. हे दिसून न आल्यामुळे भारतीय संविधानाप्रती महाराष्ट्र शासन किती प्रामाणिकतेने काम करत आहे हा प्रश्न चिन्ह चिन्ह निर्माण होतो. खरं तर भारतीय संविधानाने दिलेल्या मूलभूत अधिकाराच्या दृष्टीनेही महाराष्ट्र शासन परिपूर्ण कार्य करताना दिसून येत नाही. ते याच्यासाठी की इलेक्शन पुरतं जेव्हा लाडकी बहीण योजना आखली जाते तर सर्रासपणे आम्हाला निवडून द्या म्हणून महिलांना पैसे दिले जातात आणि स्वतःची निवडणूक जिंकली जाते. तिथे महाराष्ट्र शासन जाहीरपणे पैशाचा प्रलोभन देतात, म्हणजे हे पुरेपूर इलेक्शनच्या टायमात संविधानाचं झालेलं उल्लंघन आहे. पण तरी सुद्धा हे महाराष्ट्र शासन जेव्हा संविधानाच्या दृष्टीने इलेक्शन लढून आपल्या पदावर संविधानानुसार शपथ घेऊन मंत्री बनतात, मुख्यमंत्री बनतात, खासदार बनतात, तर यांचं पहिलं कर्तव्य आहे की जशी परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या बाजूची संविधानाची प्रतिकृती जाळण्यात तोडण्यात आली, त्या क्षणामध्ये महाराष्ट्र शासनाचं पहिलं कार्य हे होतं की त्यांनी पूर्ण महाराष्ट्र बंद करून परभणी जिल्ह्यातील घटनेची निषेध नोंदवायला पाहिजे होता, जो महाराष्ट्र शासनातर्फे नोंदवण्यात आलेला नाही असं आपल्याला दिसून येते. त्याच्यानंतर महाराष्ट्र शासनाने लगेचच हे पाऊल उचलायला पाहिजे होतं की जरी त्या व्यक्तीने किंवा त्या टोळीने अपराध्यांनी ती प्रतिकृती तोडलेली आहे तरी महाराष्ट्र प्रशासन, शासन आणि परभणीतील प्रशासन तातडीची कारवाई करू शकत होते आणि संविधान प्रेमींना आश्वासन देऊ शकत होते की आम्ही दोन दिवसात ही संविधानाची तोडलेली प्रतिकृती नव्याने बनवून देते. त्या दोन दिवसात जर हे आश्वासन तिथल्या संविधान प्रेमींना मिळालं असतं तर तिथली हिंसात्मक घटना जी घडलेली आहे परभणीमध्ये ती हिंसाचार टळला असता. परंतु महाराष्ट्र शासनाद्वारे किंवा परभणीतील प्रशासनाद्वारे सुद्धा संविधान प्रेमीला असं कुठलंही आश्वासन मिळालं नाही जे की ते देऊ शकत असते संविधानाच्या दृष्टीने संविधानाची प्रतिकृती नव्याने तिथे बनवून देण्याची. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट की महाराष्ट्र शासन हे जाहीरपणे हमीपत्र काढू शकत होते, प्रपत्र काढू शकत होते, महाराष्ट्र शासनाचं पत्रक काढू शकतात की याच्यानंतर संविधानाची प्रतिकृती असो की संविधानाचा अवमान करणाऱ्या कुठल्याही घटना महाराष्ट्राच्या कुठल्याही जिल्ह्यात, गावखेड्यात किंवा शहरी भागात घडू नये म्हणून प्रशासनाने घ्यावयाची जी काही भूमिका आहे, जर हे लेखी दस्तऐवज किंवा प्रपत्र काढून महाराष्ट्राने महाराष्ट्र शासनाने अशी घोषणा केली किंवा केली असती आतापर्यंत दोन तीन दिवसात, तर संविधानाच्या दृष्टीने, अवमाननाच्या दृष्टीने प्रतिबंधक व्हायला मदत झाली असती. परंतु महाराष्ट्र शासनाद्वारे किंवा परभणीच्या प्रशासनाद्वारे अशी कुठलीही हमी दिलेली दिसत नाही. त्यामुळे महाराष्ट्र शासन परभणीतल्या घटनेप्रती किती जागरूक आहे की मग ते डोळेझाक करत आहे संविधानाच्या प्रतिकृतीप्रती किंवा संविधानाच्या कर्तव्याप्रती, असंच आपल्याला प्रश्नचिन्ह निर्माण होतो. त्याचप्रमाणे संविधानाचा हा वारंवार होणारा अवमान म्हणजे महाराष्ट्राचा सरळ पद्धतीने होणारा अवमान आहे. तो कसा? कारण महाराष्ट्र शासन जे काही बनते ते भारतीय संविधानाच्या अनुषंगाने बनत असते आणि जेव्हा महाराष्ट्र शासन भारतीय संविधानाच्या अनुषंगाने बनत आहे आणि महाराष्ट्र शासन जर संविधानाच्या प्रतिकृती किंवा संविधानाच्या मान सन्मानाला जपत नसेल तर हा सरळ सरळ महाराष्ट्र शासना महाराष्ट्र शासनाचा आणि पर्यायाने संविधानाचा झालेला अवमान आहे, असं मला इथे म्हणायचं.
अच्छा <clears throat> अच्छा मॅडम, तर मग सरकारची अशी भूमिका आपणास असं आहे असं वाटते. मग मॅडम, हे जे संविधान आहे या संविधानातूनच सर्वसामान्य लोकांच्या जीवन जगण्याचा मार्ग जातो आहे. तर मग या संविधान जिथून आपल्या जीवन जगण्याचा मार्ग गेला आहे किंवा मुक्तीचा मार्ग संविधानातून प्राप्त झाला आहे, एक नागरिक म्हणून त्या नागरिकांची काय जबाबदारी असली पाहिजे, त्यांनी कोणते कर्तव्य पार पाडली पाहिजे जेणेकरून या संविधानाचं सन्मान, संवर्धन आणि सुरक्षा होईल, यावर आपण आपलं मत मांडा.
नागरिकांचे कर्तव्य म्हटल्यानंतर सर पहिली गोष्ट ही की परभणीच्या घटनेच्या दृष्टीने आधी तर मी त्या घटनेच्या दृष्टीने मांडू इच्छिते की तेथील नागरिकांनी काय करायला पाहिजे होतं किंवा जे संविधान प्रेमी आहेत त्यांनी काय करायला पाहिजे होतं. पहिली गोष्ट हे की तिथे कुठलेही हिंसाचारात्मक काम घडायला नाही पाहिजे होतं, कारण भारतीय संविधान हे भारतामध्ये समता, स्वातंत्र्य, न्याय आणि बंधुता जोपासण्याचं काम करतात. मग तेथील नागरिकांनी तिथे हिंसा घडवण्यापेक्षा किंवा तेथील सरकारी साधन संपत्तीची किंवा व्यापाऱ्यांच्या दुकानांची तोडफोड करण्याऐवजी सरळ सरळ शासन आणि प्रशासनाला गाठून तिथे निवेदन देऊन तिथे पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून तेव्हाच्या तेव्हा तिथे नवीन संविधानाची प्रतिकृती बनवून घ्यायला पाहिजे होती. परंतु तिथे हिंसा घडलेली आहे आणि तिथे एका व्यक्तीने त्या संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड केली, परंतु त्या एका व्यक्तीला अटक झाली आणि हे षडयंत्रकारी हेच चाहत होते की आमचा एक व्यक्ती गेला तरी आम्हाला चालेल, पण बहुजन समाजातले संविधान प्रेमी असे पोलिसांच्या अंतर्गत पन्नास व्यक्तीला अटक करण्यात आली, तीनशे व्यक्तींवर गुन्हा नोंद करण्यात आलेली आहे, त्यांच्यावर कलमा लावण्यात आलेले आहे. म्हणजे संविधान वर प्रेम करणारे तीनशे व्यक्तींना कायद्यात्मक कचाट्यात सापडवण्यात आलं तर गुन्हा करणारे एकच व्यक्तीवर कलम लावण्यात आली. म्हणजे या षडयंत्र कार्याचा दृष्टिकोन बघा की संविधानावर प्रेम करणाऱ्या नागरिकांवर गुन्हे लावून त्यांना कसं पोलीस स्टेशनमध्ये आणि पन्नास लोकांना अटक सुद्धा करण्यात आली, ज्याच्यामध्ये सात महिला आणि बाकीचे अठ्ठेचाळीस पुरुष आहेत. म्हणजे बघा, भारतीय नागरिकांनी हिंसाचारात्मक पद्धत करावं जे की संविधानाच्या चांगल्यासाठी काम करतात, या अनुषंगाने त्यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला. तर माझं सर्व संविधान प्रेमींना एक म्हणायचं आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा क्रांती केली, मात्र हिंसात्मक पद्धतीने केलेली नाही. कुठलीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंसा घडवून आणलेली नाही आणि भारताचं संविधान सुद्धा समता, स्वातंत्र्य, न्याय आणि बंधुता जोपासायला सांगतो. त्यामुळे भारताच्या प्रत्येक नागरिकांनी संविधानाप्रती प्रेम करत असताना जर का असं संविधानाप्रती अवमान होत असेल तर सर्वप्रथम शासन आणि प्रशासनाला थेट प्रश्न विचारले गेले पाहिजे की ज्या संविधानातून तुम्ही निवडून येता त्या संविधानाच्या आणि त्या संविधानाच्या प्रतिकृतीप्रती आपली भूमिका काय, हे थेट त्यांना निवेदनाच्या माध्यमातून दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट, पोलिसांना थेट विचारलं पाहिजे की संविधानाच्या संरक्षणाच्या दृष्टीने तुमचं कार्य काय, पोलीस प्रशासनाला एक निवेदन दिलं पाहिजे. त्याच्यानंतर शांतमय पद्धतीने रॅली काढून त्याचा निषेध नोंदवला पाहिजे आणि संविधानामध्ये आणि अशी रॅली काढत असताना अ संविधानाने दिलेले मूलभूत अधिकार, संविधानाची प्रस्तावना याचे फलक आपण लोकांपर्यंत पोहोचवू शकतो किंवा संविधानामध्ये नेमक्या काय भूमिका देण्यात आलेल्या आहे, काय अधिकार मानण्यात आलेले, मूलभूत अधिकार काय आहे, मार्गदर्शक तत्वे काय आहे, मूलभूत कर्तव्य काय आहे, हे आपण पॉम्पलेटच्या माध्यमातून अनेक नागरिकांपर्यंत पोहोचवू शकतो. परंतु संविधान प्रेमी म्हणून जे पण नागरिक काम करतात त्या नागरिकांनी अशा घटना घडल्यानंतर कुठलेही हिंसात्मक काम करू नये. त्याच्यामुळे उलट परिणाम त्या गुन्हेगारांवर होत नसून आपल्या संविधान प्रेमी चांगल्या नागरिकांवर होत असतो आणि आपल्यावरच गुन्हे लावले जातात. हे पोलीस प्रशासन किंवा महाराष्ट्र शासन किंवा याच्या अंतर्गत षडयंत्रकारी यंत्रणा हे यांचं धोरणच हे आखलेलं आहे की या संविधान प्रेमिकांना भडकवायचं कसं आणि मग हे रस्त्यावर उतरले की यांच्यावर लाठीचार्ज कसा करायचा, मग हिंसा घडली की यांच्यावर गुन्हे कसे नोंदवायचे. तर हे चाहतच हे आहे की संविधान प्रेमी अटक व्हावं, म्हणजे संविधान प्रेमी राहणार नाही तर संविधानाचा प्रचार प्रसार कुठून होणार. म्हणून माझी सर्व नागरिकांना ही विनंती आहे की संविधानाचा B S four door to door च्या माध्यमातून डोअर टू डोअर जाऊन लोकांना संविधान समजावून सांगण्यात यावे, परंतु अशी हिंसात्मक प्रतिबंधात्मक कृती करू नये. तर शासन प्रशासनाच्या माध्यमातून संविधानाच्या सुरक्षेच्या दृष्टीने कृती करण्यात यावी.
<clears throat> Okay ma'am, तर आपण या आपली वेळ येथेच संपत आहे, तरी आपण जाता जाता या भारतीय संविधानाच्या अनुषंगाने किंवा जे आमचा प्रेक्षक वर्ग आहे एम एन टी न्यूज नेटवर्कचा, यांना आपण आजच्या या प्रसंगी कोणता संदेश देऊ इच्छिता?
या एम एन टी न्यूज चॅनलच्या माध्यमातून प्रेक्षक वर्गाला मी एक संदेश देऊ इच्छितो की बी एस फोर म्हणजे भारतीय संविधान सन्मान सुरक्षा संवर्धन ही जी यंत्रणा काम करत आहे, जे डोअर टू डोअर संविधान पोहोचवण्याचं काम करत आहे, या यंत्रणेमध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी झालं पाहिजे. आणि त्याच्यानंतर संविधान घराघरापर्यंत पोहोचून मूलभूत अधिकार काय, मूलभूत कर्तव्य काय हे सांगण्यात यायला पाहिजे. आणि त्यासोबतच ज्या अशा घटना घडतात तिथे हिंसा न घडता आपण संविधानाचं संरक्षण किंवा संविधानाच्या प्रतिकृतीचं संरक्षण कसं करू. शासन प्रशासनाला, शासन प्रशासन तर निवडून आलेलं आहे, ते पाच वर्षासाठी आलेलं आहे. आता आपण किती त्यांना पद त्याग करा म्हटलं तरी ते काही त्यागणार नाही, कारण ईव्हीएम त्यांचं माध्यम आहे आणि त्या अनुषंगाने ते निवडून आलेले आहे. ईव्हीएम बंदीसाठी लोक घोषणा करत आहे, पण तरी निवडून आले, पण संविधानाच्या दृष्टीने हे शासन आणि प्रशासन कसं कार्य करतील आणि आम्ही त्यांना कसं कार्य करायला भाग पाडू संविधानाच्या माध्यमातून, संविधानाच्या संरक्षणाच्या दृष्टीने, पण शासन प्रशासनाला निवेदन देऊन त्या पद्धतीचा मोर्चा काढून हे कार्य आपण करू शकतो, परंतु कुठली हिंसात्मक घटना घडणार नाही याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी असं मी विनंती करते सर्वांना. आणि बी एस फोर अभियानाअंतर्गत सर्वांनी सामील व्हावं अशी सुद्धा सर्वांना विनंती.
धन्यवाद मॅडम. तर या होत्या माननीय ॲडव्होकेट पूनम वाघमारे उमरे मॅडम, ज्या भारतीय संविधान प्रबोधक चंद्रपूरवरून होत्या. त्यांनी आजच्या या विषयावर आपणास खूप सारं मार्गदर्शन केलं. त्यांचं मी एम एन टी न्यूज नेटवर्कच्या वतीने आभार मानतो. त्याचबरोबर सर्व प्रेक्षक वर्गाचा सुद्धा इथे आभार मानतो आणि आजचा हा कार्यक्रम इथे संपत आहे. आपण उद्या भेटूया नवीन विषयासह, नवीन मान्यवरासह. जय भीम, जय मूलनिवासी.